गुंड आज परत एकदा आलोय नवीन ब्लॉग घेऊन मित्रांनो. आजचा ब्लॉग असा आहे म्हणजे आपल्या गावात ते चिकणी विहीर, तिथे सगळे जण पाणी पितात, म्हणजे आपले उसलगाव ते सगळे पाणी तिथंच जातात हाण हाणायला. मग तुम्हाला ते विहीर दाखवतो कसा, म्हणजे पाणी एकदम निला निला एकदम पियासारखा तुम्ही बघू शकता पाणी. तुम्हाला गेला दाखवतो तर अर्ध्या रस्त्यात आलोयच, तर जाऊ थोड्या टायमाने, असते असते चालेल पाच मिनटं आहे मित्रांनो. आणि पाण्या टेस्ट ना मित्रांनो, बिसलरी तर तुम्ही बिसलरी पाणी घ्या आणि ते चिकणी विहीरचं पाणी घ्या, बघा कुठल्याही बाटल्या चांगला टेस्ट लागते पाण्याला. तर आपण जाऊ तिकडं असते, चलो. हे का मित्रांनो, हा आपला रस्ता सरळ तिकडे डायरेक्ट डायरेक्ट जात आहे. आणि मित्रांनो आता आपण ग्राउंड जवळ आले. बघा हा आपला ग्राउंड तुम्ही मागच्या ब्लॉकमध्ये बघितला असाल. ह्या ह्या ग्राउंड पोरा क्रिकेट खेळताना ब्लॉक टाकलेला मी. बघा गार्डन बिर्डन खेळायसाठी मस्त केलेला आहे इथं सगळा. संध्याकाळी परत आता येऊ खेळायला. आज गटारी स्पेशल. आता वीर वीर आपण पोचू. पाल ग्राउंड फायनली मित्रांनो आता आपण आलेलो आहे, तर दोन मिनिटाच्या अंतरावर आलेलो आहे. तर बघू तुम्हाला दाखवतो पाणी. तुम्हाला आता पहिला खोटा वाटा असं मी बोललो पाणी एकदम निला नाही, पण तिथं तुम्हाला तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघाल तर तुम्हाला समजेल पाणी एकदम कसं आहे तर निला. आणि किती एक नंबर पिया पियाला पण एक नंबर. बिसलरी समोर फिका आहे फिका. तुम्ही एकदा पिऊन बघा मग तुम्हाला समजेल. जर तुम्ही कधी ह्या रोडला आलात तर इथनं हा पाणी नक्की पिऊन बघा एकदा. म्हणजे बिसलरीपेक्षा एकदम कडक कडक. आणि आता आपण आलेलो आज मित्रांनो अचानक प्लॅन झाला आपला, अचानक प्लॅन झाला म्हणजे चिकन मिरचीचा ब्लॉग बनवायचा. म्हणजे मी बनवला नाही मागच्या वेळी काहीतरी बनवलं, आपण आज परत एकदा बनवूया. मित्रांनो आलेला आहे इकडं डायरेक्ट. बघा मित्रांनो आता पाणी विहिरीचा कसं एक नंबर आहे. तुम्हाला खोटा वाटत असेल पण दाखवता तुम्हाला समजेल. हा बघा मित्रांनो पाणी बघा पूर्ण निळा. मित्रांनो हे कचरा म्हणजे थोडा झाडांचा प्रॉब्लेम आहे, तरी झाडा बिडा म्हणून थोडे कचरा पडतो. आणि बा पाणी एक नंबर. वेद पण आलेला आहे आपला खास ब्लॉक ब्लॉक ओपन केलेला म्हणून आपल्या पाठीवर आलेला इकडं. हे बघा अजून पण आलेला इकडं. बघा मित्रांनो पाणी एकदम निला, तुम्हाला बोललो निला पाणी असेल. आणि पाणी एकदम निलाच आहे मित्रांनो.
आणि मी मित्रांनो, हे बघा, माझे फॅन सगळे इथं आले माझ्यासोबत माझ्यासोबत. मी ब्लॉग तिथनं बनवायला सुरुवात केली तेव्हा माझे डायरेक्ट पार्टीवाले धावत धावत, म्हणजे माझे फॅन आहेत ते. तर मित्रांनो, पाणी बघितलं असाल तुम्ही कसा होता, तुम्हाला बोललो निला निला पाणी आहे आणि पाणी एकदम तसाच निघाला, एकदम निला. कारण टेस्टी पण एक नंबर आहे पाणी पियाला. जर तुम्ही ह्या रोडला कधी गेला सुपेगाव, सुपेगाव ते उसरळ, उसरळपासून सुपेगाव जायचं असेल तर ताण लागले असेल तर इथं पाणी नक्की पिया. तर मित्रांनो, व्हिडिओ माझे आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.